नमस्कार, आपल्या मराठमोळ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तीळ आणि शेंगदाण्याची चिक्की किंवा वडी बनवणार आहोत. ही वडी अजिबातही चिवट किंवा कडक होत नाही. 100% आपली वडी जी आहे तर ती क्रिस्पी होते आणि तेही फक्त 10 ते 15 मिनिटात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही चिक्की बनवण्यासाठी आपल्याला अगदी कमी साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखर गरम होईपर्यंत आपण त्यासाठी लागणारं जे पोळपाट लाटणं आहे तर त्याला थोडंसं तूप लावून घेऊ, म्हणजे आपलं चिक्कीचं मिश्रण जे आहे तर ते लाटताना त्याला चिकटणार नाही. साखर गरम झाली की मग त्याला थोडंसं पाणी सुटतं. आता हे पाणी सुटल्यानंतर आपली साखर जी आहे तर ती पुन्हा कडक व्हायला लागते. साखर कडक झाली तरी टेन्शन घ्यायचं नाही. गॅसची फ्लेम जी आहे तर ती अगदी कमी ठेवायची आणि सतत हलवत राहायचं आहे. थोड्याच वेळात आपली साखर जी आहे तर ती वितळायला सुरुवात होते. आता आपण यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर करणार नाही. आपल्याला फक्त चमच्याच्या सहाय्याने सतत आपल्याला हे मिश्रण जे आहे तर ते हलवत राहायचं आहे आणि साखरेचे जे खडे आहेत तर ते चमच्याने असे फोडत राहायचे आहेत. ते हळूहळू आपली सगळी साखर जी आहे तर ती वितळायला लागते. मी ही चिक्की बनवण्यासाठी साखरेचा वापर केलेला आहे, तर तुम्ही साखरेऐवजी गुळाचा देखील याच पद्धतीने वापर करू शकता. तर बघा, आपल्या साखरेचा पाक तयार झालेला आहे. आपली साखर जी आहे तर ती पूर्णपणे वितळली आहे. या पद्धतीने साखर पूर्ण वितळली की मग यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेले तीळ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धी वाटी भाजलेला शेंगदाण्यांचा कूट घालून घ्यायचा आहे, तो थोडासा जाडसर ठेवायचा. त्यानंतर थोडीशी वेलची पूड घालायची आहे. आता हे मिश्रण जे आहे तर ते अगदी पटपट आपल्याला हलवायचं आहे. तीळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं गरम कढईमध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण जे आहे तर ते थोडंसं घट्टसर व्हायला लागलं की लगेच आपल्याला ते कढईतून काढून घ्यायचं आहे. तर आपण जे पोळपाटाला तूप लावून ठेवलं होतं तर त्या पोळपाटावरती आपण हे कढईतलं मिश्रण जे आहे तर ते ओतून घेणार आहोत. ही जी प्रोसेस आहे तर ती अगदी पटपट करावी लागते, नाहीतर आपलं मिश्रण जे आहे तर ते अगदी पटकन सेट व्हायला लागतं. तर बघा, आपला मिश्रणाचा छान असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला एक सारखं करून याला लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. यावरती मी थोडेसे कट केलेले पिस्ताचे काप घालून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकतात किंवा नाही घातले तरी चालेल.
आता पुन्हा यावरती लाटण्याच्या मदतीने तुम्हाला हवी तेवढी पातळ तुम्ही याची पोळी लाटून घेऊ शकतात किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाडही ठेवू शकतात. पोळी लाटून झाली की लगेच आपल्याला यावरती सुरीच्या मदतीने हव्या त्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे, कारण थंड झाल्यानंतर आपल्याला वड्या कट करता येत नाही. कट केलेल्या वड्या आपल्याला 5 मिनिटांकरता अशाच थंड होऊ द्यायच्या आहेत. 5 मिनिटांनंतर आपल्या वड्या ज्या आहेत तर त्या अगदी मस्त अशा सेट होऊन जातात आणि मग थोडंसं सुरीच्या मदतीने आपल्याला या वड्या ज्या आहेत तर त्या पोळपाटातून वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात की आपली वडी जी आहे तर ती अगदी पटकन निघते आणि मस्त अशी क्रिस्पी होते. अजिबात ही वडी जी आहे तर ती चिवट किंवा खूप कडकही होत नाही. या पद्धतीने वडी बनवल्यास पाक बिघडण्याचं किंवा वडी कडक होण्याचं अजिबातही टेन्शन नाही. शिवाय अगदी झटपट 15 मिनिटांमध्ये ही वडी तयार होते. या संक्रांतीला तुम्ही देखील ही वडी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठमोळ्या किचनला नक्की सबस्क्राईब करा.